अवनी टेरेसवर येते आणि तिला खाली उतरण्याचा मार्ग सापडतो. ती टेरेसवर एका बाजूला ठेवलेली शिडी घेते आणि पूर्ण शक्ती पणाला लावून ती खाली टाकते. शिडी नीट बसली का ते चेक करते आणि खाली उतरत असते. पण जी शिडी तिने खाली उतरण्यासाठी घेतली होती ती तुटलेली आहे हे तिने पाहिलेच नव्हते. ती तर तिच्या धुंदीत खाली उतरत होती. तोच तिचा पाय सरकतो आणि ती खाली पडते. बेसावध असल्यामुळे ती जोराने खाली पडते. खाली पडल्यामुळे तिला चांगलेच लागते. वेदनेने विव्हळते. पण तिला काहीही करून अनिकेतजवळ जायचे होते. ती डोळ्यात अश्रू, पायाला हाताला लागलेलं असताना ती स्वतःला सावरत उठते आणि गेटच्या बाहेर पडते. गावाकडे सगळेच लवकर झोपतात, त्यामुळे गावात बाहेर जास्त कोणी दिसत नव्हते. अवनी भीतीने कावडा गिळते, पण तिला तिच्या अनिकेतसाठी जायचे असते म्हणून ती जास्त विचार न करता त्यांच्या घरी जायला पळत सुटते. एवढं लागलेलं असताना त्याकडे दुर्लक्ष करून ती तिच्या अनिकेतसाठी सगळं सहन करून पळत होती. त्यात त्याचे नवीन घर गावाच्या दुसऱ्या टोकाला होते. इकडे घरी आई पप्पा अनिकेतचं टेन्शन घेत असतात, कारण तो खूपच रागाने फॅक्टरीमध्ये निघून गेला होता. ती घरी जात होती, पण रस्त्याने सगळीकडे अंधार दिसत होता. अंधाराला बघून घाबरत होती, पण ती हिंमत करून पळत घरी जात होती. तिला कसलीही पर्वा नव्हती. तिला तिच्या प्रेमासाठी घरी जायचे होते. दम पण खूप लागत होता. शेवटी ती त्यांच्या घरी पोहोचली. घाईघाईमध्ये गेट उघडले आणि आत अनिकेतला आवाज देत आली. तिचा आवाज ऐकून हॉलमध्ये बसलेले आई पप्पा काळजीने बाहेर जाणार की ती आत आली. पळत आल्यामुळे तिला चांगलाच दम लागला होता. तिला बोलता पण येत नव्हते. चेहरा पूर्ण घामाने भरला होता. श्वास पण जोराने घेत होती. अवनी, काय झाले बाळा? आईने तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत तिला विचारले. अ आ आई, अहो पाणी द्या तिला प्यायला. आई पप्पांना सांगतात. पप्पा पटकन तिला पाणी प्यायला देतात. ती घटाघटा पाणी पिते आणि एक दीर्घ श्वास घेत, आई, अनिकेत कुठे आहे? अगं तो फॅक्टरीमध्ये गेला आहे. खूप रागात होता. काय झाले काही कळायला मार्ग नव्हता. आम्ही विचारले तर काही सांगितले नाही त्याने. अवनी आईचे बोलणे ऐकत होती. आई, मी फॅक्टरीमध्ये जाते. अगं आता या वेळेला तू कुठे जाते फॅक्टरीमध्ये? आई, मला जावं लागेल. आणि ती उठून बाहेर जाणार की पप्पा तिला थांबवत, अवनी थांब बाळा, मी सोडतो तुला तिकडे.
हो पप्पा. बरं तुम्ही थांबा, मी अवनीसाठी आणि अनिकेतसाठी जेवणाचा डब्बा देते, पण तो पण घेऊन जा, आई बोलतात. अवनी नाही म्हणत असते पण अनिकेत जेवण न करताच गेलाय हे ऐकून ती थांबते. आई पटकन डबा पॅक करून घेऊन येतात आणि अवनी पप्पासोबत फॅक्टरीमध्ये जायला निघते. तिला असे झाले होते कधी ती फॅक्टरीमध्ये पोचते आणि अनिकेतला पाहते म्हणून. काही वेळातच त्यांची गाडी फॅक्टरीजवळ आली. अवनी घाईघाईमध्ये खाली उतरली आणि आत जाणार की मध्येच थांबली. पप्पा आमची काळजी करू नका, मी समजावते त्यांना. तुम्ही घरी जाऊन आईंना पण सांगा आणि झोपा. एवढं बोलून ती निघून गेली. पप्पा मनातच, अवनी तू अनिकेत सोबत आहे तर आम्हाला काळजी करण्याचं काही गरजच नाही, कारण तूच अनिकेतचा राग घालवू शकते. ते फॅक्टरीमध्ये आली तर रात्री काम करणारे कामगार त्यांचं काम करत होते, पण अवनीला एवढ्या रात्री फॅक्टरीमध्ये बघून ते विचित्र नजरेने तिच्याकडे पाहत होते. तोच तिला समोर अनिकेत दिसला आणि ती त्याला आवाज देणार तोच त्याचे लक्ष तिच्याकडे गेले आणि तिला तिथे बघून आधी तो गोंधळला, कारण त्याचा विश्वासच बसत नव्हता की ती तिथे आलीये म्हणून. पण कामगार लोकांचे तिच्याकडे ते विचित्र नजरेचे पाहणे बघून अनिकेतला खूप राग आला आणि तो अवनीजवळ आला आणि तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन आला. तिच्यासाठी दरवाजा ओपन केला. तशी ती काही न बोलता आत जाऊन बसली. तो पण रागाने दुसऱ्या बाजूने आत जाऊन बसला आणि रागातच त्याने गाडी चालू केली आणि घरी जायला निघाला. पण तो रस्ता त्यांच्या आधीच्या घराचा होता. अनिकेत तिला घेऊन त्यांच्या जुन्या घरी आला होता, कारण घरी जाऊन आई पप्पांसमोर त्याला तमाशा नको होता. त्याच्या आधीच्या घरात कुणीच नव्हते आणि ते घर शेतात होते. तिथे या दोघांच्या कितीही भांडण झाले तरी ऐकायला कुणीही राहणार नव्हते. गाडी एवढ्या स्पीडमध्ये आणली होती की 5च मिनिटात ते तिथे पोहोचले होते. तो रागात खाली उतरला आणि लॉक ओपन करून आत निघून गेला. अवनी मात्र अजून पण गाडीत शांत बसून होती. ती एक दीर्घ श्वास घेते आणि खाली उतरून ती पण आत जाते. अनिकेत खिडकीतून बाहेर पाहत पाठमोरा उभा असतो. अवनी आत येते आणि त्याला आवाज देते, अहो. तिचा आवाज ऐकून पण तो न ऐकल्यासारखा करतो. त्याचा राग तिला माहितीच होता, पण ती पण त्याची बायको होती. त्याला बोलतं करण्याशिवाय ती तिथून जाणार नव्हती. तिने डब्बा टेबलवर ठेवला आणि त्याच्या मागे जाऊन उभी राहिली. घाबरतच त्याच्या खांद्यावर हात ठेवला. तिने हात ठेवताच अनिकेतने रागाने तिचा हात झिडकारला आणि तिच्यावर जोराने ओरडत, का आलीस इथे? जा तुझ्या माहेरी. त्याचे बोलणे ऐकून अवनीला धक्काच बसला. म्हणजे त्याचा राग तिला माहिती होता, पण आता तो तिला जायला सांगत होता हे तिला आवडले नव्हते. ती पुन्हा काही बोलेल की तो पुन्हा जोराने ओरडला.
मला तुझ्याशी बोलायचं नाहीये. तू जा इथून. तुझ्या बापाच्या घरी जाताना मला न विचारताच गेली होती ना, मग आता का आलीस? जा इथून. अवनी घाबरून, अ अ अहो प्लीज तुम्ही माझे बोलणे ऐकून तरी घ्या. मला तुझे काहीही ऐकून घ्यायचे नाहीये. तू जा इथून आणि तू जाणार नसशील तर मी तुला घराच्या बाहेर काढेल. अनिकेत रागाने ओरडत तिला म्हणाला. आता अवनीचा राग बाहेर आला आणि ती पण रागाने बोलू लागली. हो, तुम्ही पण काढा मला घराच्या बाहेर. इकडे आड आणि तिकडे विहीर अशी अवस्था झाली आहे माझी. कोणीही येतं आणि या अवनीला बोलून मोकळे होतं. कधी माझ्या मनाचा विचार केला आहे का? तिला एवढं रागात अनिकेत आज पहिल्यांदाच बघत होता. कोणी माझ्याशी चांगले का वागत नाही? ती रडत रडत बोलत असते. खूपच वाईट वाटत होते तिला. तिकडे माझ्या बापाला मी नकोय आणि आत्ता इथे तुम्ही पण मला निघून जायला सांगताय. का काय करू मी? मला नव्हतं जायचं माझ्या पप्पांसोबत. त्यांनी ते माणसे पाठवली होती मला घ्यायला. ते बळजबरी घेऊन गेले मला. आणि मी तुम्हाला फोन करायला फोन हातात घेतला तर त्यांनी माझा फोन पण काढून घेतला आणि स्विच ऑफ केला. कसे कळवणार होते तुम्हाला? तिथे नेऊन मला माझ्या रूममध्ये बंद करून ठेवले. बाहेर पडण्याचा पण मार्ग नव्हता. तुम्ही आलात तेव्हा मी तुम्हाला आवाज देत होते, पण माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचलाच नाही. आणि तुम्ही तर तिथून रागाने निघून गेलात. शेवटी मीच कशीबशी बाहेर पडले आणि तुमच्याजवळ आले. पण तुम्हाला त्याचे काही नाहीये. नकोय ना मी जाते इथून. आता कुणालाच मी नकोय तर जगून काय उपयोग ना? त्यापेक्षा मेलेलं बरं. आणि ती पळतच बाहेर निघाली. अश्रू पुसत वाट मिळेल तिकडे जायला निघाली. अचानक विजा चमकू लागल्या. ढगांचा गडगडण्याचा आवाज येऊ लागला आणि पावसाला सुरुवात झाली. अवनी तिच्या धुंदीत असल्यामुळे तिला काही कळले नाही. ती तर रस्त्याने चालत होती आणि इकडे अनिकेत अजून पण घरात होता. पण जसे त्याच्या लक्षात आले की ती मगाशी काय बोलून गेली तसा तो भानावर आला आणि तिला शोधायला बाहेर पडला. ती जास्त लांब गेली नव्हती. तो पळतच तिच्याजवळ आला आणि तिच्या दंडांना पकडून जवळ ओढले त्याने आणि रागाने तिच्याकडे पाहत कुठे जातेय म्हणून विचारू लागला. ती तर रागाने त्याच्याकडे पाहत होती आणि त्याचा हात पण सोडवत होती. तुम्हाला तर नकोय ना मी, मग का आलात मागे? आणि ती पुन्हा जायला लागणार की त्याच स्पीडने मागे ओढली जाते. काही वेळासाठी दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवतात. पण जसे अवनीच्या लक्षात येते तशी धक्का देणार, पण तिची शक्ती त्याच्यासमोर कमी पडते. ती तशीच रडत त्याच्या चेस्टवर मारू लागते. असे का वागतात तुम्ही सगळे माझ्याशी? का नकोय मी कुणाला? ती त्याला मारत मारत रडत असते. तशीच रडत रडत खाली बसते. पाऊस पण चालू होता, त्यात दोघं पण पूर्ण भिजलेले होते. आता अनिकेतने एक दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःला नॉर्मल करत तो पण तिच्याजवळ खाली बसला.
तिचा चेहरा उधळीत घेऊन तिच्याकडे खूप प्रेमाने तो पाहत होता की अवनीने त्याला घट्ट मिठी मारली आणि ती रडू लागली. आता अनिकेतने पण तिला समजून घेतले आणि तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत तिला शांत करू लागला. ती पण त्याच्या मिठीत शांत पडून होती. ती रडत त्याच्या चेस्टवरून हात फिरवत, अनिकेत, मला तुमच्याजवळ आपल्या घरी यायचं आहे. प्लीज मला लांब पाठवू नका. मी नाही राहू शकत तुमच्याशिवाय. ती रडत रडत त्याला सांगत असते आणि तिचे बोलणे ऐकून अनिकेत पण त्याचा राग हळूहळू विसरत तिचा विचार करायला लागला. ती त्याच्या डोळ्यात पाहत, अहो, मला नव्हतं जायचं तिथे, ती रडत त्याला सांगत होती आणि मध्येच त्याच्या चेहऱ्यावर ठिकठिकाणी किस पण करत होती. त्याने हळूच तिचा चेहरा उधळीत घेतला आणि तिच्या भरलेल्या डोळ्यात तो पाहू लागला. तिच्या तोंडून आता पण एकच वाक्य निघत होते, ते म्हणजे अनिकेत, मला तुमच्याजवळ राहू द्या. आणि ते ऐकून अनिकेतचे मन हळूहळू तिच्याकडे वळू लागले. त्याने तिला मिठी मारली, एवढी घट्ट की आता जणू तो तिला कुठे जाऊ देणारच नव्हता. दोघं पावसात एकमेकांना मिठी मारून एकमेकांचा स्पर्श अनुभवत होते. खूप गरज होती दोघांना एकमेकांची, कारण काही वेळापूर्वी त्यांच्यात गैरसमज निर्माण झाले होते. आता ते कुठे दूर झाले होते. त्याने हळूच तिला मिठीतून बाजूला केले आणि तिच्या थरथरणाऱ्या ओठांवर ओठ टेकवले आणि तिला भान हरपून किस करू लागला. आधी अवनीला विश्वास बसला नाही, पण जसे तिच्या लक्षात आले तसे ती पण त्याला साथ देऊ लागली आणि पुन्हा दोघे वरून पडणाऱ्या पावसात बेभानपणे एकमेकांना किस करत होते. आता दोघांचे श्वास जड झाले होते तसे ते बाजूला झाले. अनिकेतने तिच्या कपाळाला कपाळ टेकवले आणि स्पर्श अनुभवू लागला. त्याने तिच्या कपाळावर दीर्घ किस केले आणि तिला दोन्ही हातात उचलून घरात घेऊन आला. दोघे पण पूर्णपणे भिजलेले होते. आत आल्यावर अनिकेत अवनीकडे पाहत तिला विचारतो, अवनी, तू इथे एकटी आलीस? ते ते मी आधी घरी गेले होते आणि तिथून इकडे एकटीच यायला निघाले होते, पण पप्पा मला म्हटले मी सोडतो तुला आणि त्यांनी मला इथे सोडले. मग आपल्या घरी कशी आलीस? ते ते मला काहीही करून तुमच्याजवळ यायचे होते म्हणून मी नाटक करून माझ्या रूमच्या बाहेर पडले आणि तिथून टेरेसवरून शिडीने खाली उतरून आपल्या घरी पळत आले. तो शॉक लागल्यासारखा तिच्याकडे पाहत, म्हणजे रात्री तू एकटीच गावातून पळत आपल्या बंगलोवर गेली? ती मान खाली घालून हो म्हणते. तो हळूच तिच्याजवळ येऊन तिच्या गालाला हात लावून तिला विचारू लागला, अवनी, तू खरंच एकटी आलीस? ती त्याच्या हातावर हात ठेवत त्याच्याकडे पाहत, हो अहो. ते ऐकून अनिकेत जणू त्याचा रागच विसरून गेला. कारण त्याची अवनी त्याच्यासाठी रस्त्याने पळत घरी आली होती. त्याने पटकन तिला मिठीत घेतले. अहो, मला भूक लागली आहे. ती त्याच्या मिठीतच बोलली. चल जेवण करूया. पण त्याआधी आपल्याला कपडे चेंज करावे लागतील. असे ओल्या कपड्यांमध्ये आपण राहिलो तर सर्दी होईल. जा तू पण चेंज कर. त्याच्या आधीच्या घरात थोडाफार सामान होता, पण त्या दोघांचे कपडे नव्हते. तिथे आई आणि पप्पांचे कपडे होते. तेच अवनीने घेतले आणि ती चेंज करायला गेली. अवनी नाजूक असल्यामुळे आईचा ब्लाऊज तिला बुचकाळण्यासारखा दिसत होता. पण आता तिच्याकडे काहीही पर्याय नव्हता. तिने तो घातला आणि आईची साडी नेसली. इकडे अनिकेतने पप्पांचे कपडे पाहिले, पण पप्पांचे शर्ट त्याला होतच नव्हते. मग त्याने त्यांची पॅन्ट घातली आणि शर्टलेस तो दोघांसाठी प्लेट वाढू लागला. तोच अवनी पण बाहेर आली. तिला आईच्या कपड्यांमध्ये बघून अनिकेतच्या चेहऱ्यावर किंचित स्माईल आली, पण त्याने चेहरा नॉर्मल ठेवला. अवनी पण त्याच्याजवळ जाऊन बसली. अनिकेतने दोघांसाठी एकाच प्लेटमध्ये वाढून घेतले. एक घास घेऊन तिच्यासमोर पकडला. ती तर त्याच्याकडे खूप प्रेमाने पाहत होती. जेवढा राग करायचा तेवढंच प्रेम पण करायचा. ती खात नाहीये हे बघून त्याने तिला डोळ्यानेच खा म्हणून सांगितले आणि तिने तो घास खाल्ला. त्याने पुन्हा दुसरा घास घेतला आणि तिला भरवला. तो तर फक्त तिलाच भरवतोय हे बघून अवनी पण एक घास घेते आणि त्याच्यासमोर पकडते. अनिकेत पण तो घास खातो. दोघं एकमेकांना भरवत जेवण करत असतात. त्यांचे जेवण झाल्यानंतर अवनी सामान किचनमध्ये नेणार की ती विव्हळते, कारण तिच्या हाताला आणि पायाला चांगलेच खरचटले होते. तिचा आवाज ऐकून अनिकेत काळजीने, अवनी काय झाले दाखव बघू. आणि तो तिच्या हाताला आणि पायाला लागलेलं बघू लागला आणि ते बघून त्याच्या हृदयात धस झाले, कारण खूपच लागले होते तिला. तो काळजीने तिथे फुंकर मारत, अवनी काय हे, किती लागले आहे तुला, काय लागले आणि एवढे कसे लागले? तो खूपच काळजीने तिला विचारत होता. तो तिला आधार देत उभं करतो आणि तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन जातो. आता तुला काय औषध लावू? तो विचार करत असतोस की त्याला काहीतरी आठवते आणि तो किचनमध्ये जातो. एका प्लेटमध्ये हळद घेतो आणि त्यात खोबरेल तेल टाकून ते हलवून एकजीव करतो आणि ते घेऊन अवनीजवळ येतो. बघू तुझा हात. आणि तिच्या हाताला आणि पायाला तो हळदीचा लेप लावत असतो. हळद लावल्यामुळे तिथे जळत होते, पण ती सहन करत होती. का सहन नाही करणार? तिचा नवरा एवढ्या प्रेमाने जे लावून देत होता तिला.
त्यात तिने आईची साडी आणि ब्लाऊज घातल्यामुळे सारखं सारखं ते अंगावरून खाली उतरत होते. त्याचा राग कमी झाल्यामुळे तो हळूवार बोलत होता. त्याच्यासाठी अवनी एवढी धडपड करून त्या घरातून बाहेर पडली होती. त्यात तिला किती लागले होते, पण त्याचा विचार न करता ती अनिकेतजवळ आली होती. याने त्याला खूप आनंद होत होता. पण तिला एवढं लागलेलं ते बघून त्याला वाईटही वाटत होते. लेप लावून झाल्यानंतर तो प्लेट ठेवायला किचनमध्ये गेला. हँडवॉश करत असताना त्याच्या मनात अवनीच्या पप्पांचे विचार आले. अवनीला सांगू का तिच्या पप्पांबद्दल? म्हणजे मी सांगितले तर ती माझ्यावर विश्वास ठेवेल का की तिच्या पप्पांवर? अनिकेतच्या मनात विचार येत होते. पण तिला तिच्या पप्पांबद्दल सांगावे तर लागणारच ना, हा विचार करून तो तिच्याजवळ येतो. ती बेडवर मागे टेकून बसली होती. तो तिच्या शेजारी येऊन बसला आणि त्याने तिचा हात हातात घेतला. तिच्या डोळ्यात पाहत, आता बरं वाटत आहे का? खूप त्रास होतोय का? काळजीने तो विचारू लागला. त्याची काळजी बघून अवनी तर सुखावलीच. अहो, आता बरं वाटत आहे मला, ती बोलली. तो एक दीर्घश्वास घेत, अवनी, मी तुला काही सांगितले तर विश्वास ठेवशील माझ्यावर? त्याचे बोलणे ऐकून तिने त्याच्या हातावर हात ठेवला आणि त्याच्या डोळ्यात पाहत, माझा माझ्यापेक्षा तुमच्यावर विश्वास आहे, सांगा तुम्ही. अवनी, मागच्या काही दिवसांपासून तुझे पप्पा इतर माणसांच्या मदतीने मला आणि तुला त्रास द्यायचा प्रयत्न करत आहे. त्यांनी आपल्या फॅक्टरीचं नुकसान व्हावे म्हणून मागच्या महिन्यात प्लॅन केला होता, पण माझ्या ते लक्षात आले आणि आपल्या फॅक्टरीचे नुकसान होण्यापासून मी वाचवले. आणि काल पण त्यांनी तुला जबरदस्ती घरी घेऊन गेले. मला तर त्यांचे वागणे कळतच नाहीये. म्हणजे बघ ना, आधी तेच मला तुझ्याशी लग्न कर म्हणून फोर्स करत होते. असंच एके दिवशी रात्री आले होते आणि आमच्या घरातील सगळ्यांना धमकी देऊन गेले, अवनीचे लग्न अनिकेतसोबत करा, नाहीतर अवनीचा या जगातील शेवटचा दिवस असेल. आणि आपले दोघांचे लग्न झाले. मला वाटले लग्नानंतर तुझ्या पप्पांमध्ये बदल होईल, पण नाही, ते तर आधीपेक्षा जास्त रागीट झाले. अवनी शांतपणे त्याचे बोलणे ऐकत होती, कारण तिला आधी विश्वासच बसत नव्हता की तिचे पप्पा अनिकेतला पण त्रास देत आहे म्हणून. ती त्याच्या हातावर हात ठेवत, अनिकेत, माझ्या पप्पांच्या वतीने मी तुमची माफी मागते. अवनी, तुला तुझ्या पप्पांसाठी माफी मागण्याची काहीही गरज नाहीये. तू त्यांचा अजिबात विचार करू नकोस. अनिकेत तिला समजावत होता. कधी कधी तर असे वाटते अवनी, तुझ्या पप्पांचा राग तुझ्यावर नसून माझ्यावर आहे म्हणून.
म्हणजे त्यांचे आणि माझे आधीपासून वाकडे आहे, म्हणून ते आता त्रास देत आहे. पण तू काळजी करू नकोस, मी सगळं काही ठीक करेल, अनिकेत विश्वासाने म्हणाला आणि तिला मिठीत घेतले. तिने पण त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याच्या चेस्टवर चेहरा घुसडत, अहो ते पुढे आपल्या दोघांमध्ये कितीही वाद भांडण झाले तरी तुम्ही मला तुमच्यापासून लांब करू नका. मला फक्त तुम्ही हवे आहात, दुसरे काहीही नकोय मला. शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्याजवळ राहायचे आहे. प्लीज मला लांब करू नका, अवनी त्याला सांगत होती. हे सांगताना पण तिला खूप भरून आले. तो तिला मिठीतून बाजूला करत तिच्या कपाळावर किस करत तिच्या डोळ्यात पाहतो. अहो नाही ना लांब करणार मला? ती खूप विश्वासाने त्याला विचारत होती. तिच्या डोळ्यात त्याला फक्त प्रेम दिसत होते. नाही करणार मी तुला माझ्यापासून लांब, अनिकेत तिच्या गालावरून हात फिरवत तिला सांगतो. तशी ती त्याला घट्ट मिठी मारून, अनिकेत तुम्ही फक्त माझे आहात आणि मी तुमची, अवनी त्याच्या पाठीवरून हात फिरवत बोलते. हो हो, आपण दोघं एकमेकांचे आहोत, पण अजून झालो नाही ना, तो बोलतो पण तिला कळत नाही आणि ती मिठीतून बाजूला होत, झालो नाही म्हणजे? त्याला निरागसपणे विचारते आणि तिचे ते निरागस बोलणे ऐकून अनिकेत हसत तिला पुन्हा मिठीत घेत, आपण नवरा बायको तर आहोत, पण नवरा बायकोमध्ये जे काही होते ते अजून आपल्यात झालेच नाही. नवऱ्याचे सुख मी तुला दिले नाही की बायकोचे सुख तू मला दिले नाही. तो हे बोलताच ती लाजून खाली पाहते आणि त्याच गडबडीत तिच्या शोल्डरवरून ब्लाऊज खाली सरकते आणि तिचा तो गोरापान शोल्डर बघून अनिकेत तर हरवतोच तिच्यात. नकळत त्याचा हात तिच्या उघड्या झालेल्या शोल्डरवरून फिरवायला तो सुरुवात करतो आणि त्याच्या होणाऱ्या त्या स्पर्शाने अवनी लाजून डोळे बंद करून घेते. तो तिच्या चेहऱ्यावर फुंकर मारत, मग नवरा म्हणून प्रेम करू का तुझ्यावर? नवऱ्याचे सुख देऊ का तुला? तो मिश्किलपणे हसत बोलतो. तशी अवनी लाजून तिचा चेहरा फिरवून घेते. खूपच लाजली होती ती. तोच अनिकेत तिच्या शोल्डरवर त्याचे ओठ टेकवतो आणि अवनीच्या शरीरात करंट पास होतो. खूपच भारी फिलिंग होती दोघांसाठी. बघूया पुढील भागात अवनी आणि अनिकेतची रोमॅन्टिक रात्र, त्यांचा स्वीट हनीमून. त्यासाठी पाहत राहा कथेचे पुढील भाग. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.